संदर्भात आपण आज या ठिकाणी अ, या कार्यालयात आले, काय मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या?
Sangamner तालुक्यामध्ये फिरत असताना अनेक जे प्रश्न शेतकऱ्यांचे आहे ते मला या ठिकाणी जाणवले आणि जलसंपदा विभागाशी निगडीत जे प्रश्न आहेत त्या संदर्भात आज सगळ्या शेतकऱ्यांचं आणि त्या त्या गावच्या लोकप्रतिनिधींचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही घेऊन निवेदन देण्यासाठी आलो होतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निळवंडे धरण हे एक ऐतिहासिक धरण आहे. तीन वेळा भूमिपूजन झालं होतं या धरणाचं आणि साठ सालापासून लोक ऐकत होते का धरण होणार, धरण होणार, धरण होणार. पिढ्याना पिढ्या गेल्या परंतु धरण होत नव्हतं. एकोणीसशे नव्याण्णव साली बाळासाहेब थोरात पहिल्यांदा पाटबंधारे राज्यमंत्री झाले आणि धरणाच्या कामाला खऱ्या अर्थाने वेग आला आणि तिथून पुढे आपण पाहिलं की ते धरण पूर्ण झालं. त्याच्यानंतर धरण पूर्ण झाल्यानंतर पाटाचे कामं करून हे पाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पोहोचवणं, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये पोहोचवणं हे गरजेचं होतं. त्याप्रमाणे एक उजवा कालवा, एक डावा कालवा, हे दोन्ही कालव्यांचे कामं झाले. आता कालव्यांच्या नंतर ते शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पाणी गेलं पाहिजे, यासाठी बाळासाहेब थोरात साहेब असतील, मागच्या मागच्या एक दीड वर्षापूर्वी त्यांनी मध्य प्रदेशमध्ये जाऊन एक अद्ययावत अद्ययावत अशी एक सिस्टीम आहे, त्याला स्काडा म्हणतात इंग्लिशमध्ये. त्या स्काडा सिस्टीम प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऑटोमॅटिक ॲपवर, मोबाईलच्या ॲपवर पाणी जाईल अशा पद्धतीची प्रत्येक आठ हेक्टरच्या मागं एक पाण्याचं कनेक्शन आणि तिथून पुढे शेतकऱ्यांनी आपापलं कनेक्शन घ्यायचं अशा पद्धतीची एक सिस्टीम साहेबांनी पाहिली. तत्कालीन जे जलसंपदा मंत्री होते फडणवीस साहेब, त्यांना विनंती केली की अशा पद्धतीचंच आम्हाला नियोजन द्या. त्याचं एक हजार कोटी रुपयाचं टेंडर झालं, ते काम चालू झालेलं आहे. मात्र ते काम आज आमच्या भागात चालूच नाहीये. ते काम कुठं चालू आहे आम्हाला माहित नाही. आम्ही सहज माहिती घेतली असता कळालं की त्या हजार कोटी रुपयापैकी दीडशे कोटी रुपयाचं पेमेंट पण ठेकेदारांना झालेलं आहे. मग नेमकं ते काम कुठं चालू आहे हा खऱ्या अर्थाने खूप मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून हे जोपर्यंत शेतकऱ्याच्या शिवारात पाणी जात नाही आणि कोणत्या शेतकऱ्याला पाणी भेटणार आहे, कोणाला भेटणार नाही हे शेतकऱ्यांना अद्यापर्यंत माहित नाही. नॉन कमांड मध्ये कोण आहे, कमांड मध्ये कोण आहे हे लोकांना माहिती नाही. फक्त पाटाचं पाणी आमच्या गावात आले म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की ते मला भेटणार आहे, परंतु ती वस्तुस्थिती तशी नाही. आणि म्हणून जलसंपदा विभागाने ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे. त्यासाठी पंधरा दिवसात त्याला मान्यता मिळालेली आहे. आता पंधरा दिवसात त्याची त्यांनी सगळीकडे जनजागृती केली पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे की कोण पाण्यामध्ये पाण्याखाली येणार, कोण येणार नाही, ते ओलिताखाली कोण येणार ही माहिती त्यांनी दिली पाहिजे, अशी त्यांना आम्ही आज सूचना केलेली आहे. सव्वीस जुलैला अकोला येथे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी यांची बैठक घेऊन यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या की रस्त्यांचे कामं देखील करा, पण आजपर्यंत त्या रस्त्यावर एक मुरुम सुद्धा टाकण्यात आलेलं नाही. आणि म्हणून त्याची देखील आठवण त्यांना आम्ही करून देण्यासाठी इथं आलेलो आहे. तर तुम्हाला रस्त्यांचे कामं करायला सांगितलेले आहेत, त्याचं टेंडरमध्ये नियोजन आहे, त्याचे निधी आहे. आज गुडघ्या एवढे खड्डे झाले, माणसा एवढे खड्डे झालेले आहेत, पेशंट येऊ शकत नाही, गरोदर महिला येऊ शकत नाही, दूध घालायला माणसं डेअरीवर पोहोचू शकत नाही. दळणवळणाची पूर्ण त्या ठिकाणी तारंबळ या पूर्ण पाटाच्या क्षेत्रामध्ये उडालेली आहे. तर हे सुद्धा कामं तातडीने चालू झाले पाहिजे. अनेक ठिकाणी लोखंडी पूल केलेत, त्या पुलांहून माणसं पडतील, लहान मुलं पडतील, त्याला त्याला कुठं सिक्युरिटी नाही, सेफ्टी नाही.
ती सिक्युरिटी आणि सेफ्टी देखील त्यांनी तातडीने केली पाहिजे. ज्या ठिकाणी अजून लोखंडी पूल करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी लोखंडी पूल केले पाहिजे. अशा पद्धतीच्या विविध मागण्या घेऊन आज आम्ही जलसंपदा अधिकाऱ्यांकडे सगळे ग्रामस्थ आणि सगळे या भागातले लोकप्रतिनिधी आलो होतो. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे, या तीन दिवसात त्यांनी या सगळ्या भागाचा सर्वे केला पाहिजे आणि कुठं कुठं अडचणी आहेत त्याच्यानुसार त्यांच्या स्तरावर जे शक्य आहे ते कामं त्यांनी करावे, जे त्यांच्या स्तरावर नसेल त्यांनी वरिष्ठांकडे पाठवावं. पंधरा दिवसामध्ये पुढच्या कोणाला पाणी भेटणार आहे पाईपलाईन मधून, कोणाला मिळणार नाहीये त्याची माहिती गावोगाव जाऊन त्यांनी दिली पाहिजे. अशा सगळ्या पद्धतीचे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अनेक ग्रामपंचायतींना पाणीपट्ट्या दिलेल्या आहेत आणि अनधिकृतपणे अशा पाणीपट्ट्या दिल्या, त्याला विरोध आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. त्या पाणीपट्ट्या भरू नये असे ग्रामपंचायतींना मी आवाहन केलेलं आहे. त्या संदर्भात ते देखील वरिष्ठांकडे मागणी करतील आणि त्या पाणीपट्ट्या देखील माफ कशा करा-, कराव्या लागतील त्या दृष्टीने जलसंपदा विभाग निर्णय निश्चितपणाने घेईल. अशा अनेक प्रश्नांसंदर्भात आज या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो होतो. जलसंपदा अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की पुढच्या एक आठ पंधरा दिवसात हे सगळे प्रश्न मार्गी लागतील. आम्ही त्यांची वाट पाहू आणि हे जर झालं नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन हे सगळे युवक मंडळी ज्या भागातले आहेत, तरुण मंडळी, शेतकरी हे करतील आणि त्याला पूर्ण जबाबदार हे जलसंपदा विभागाचे इथले अधिकारी असतील असं मला या निमित्ताने सांगायचं.
ज्या पद्धतीने नुकसान होतंय हे काय आम्ही सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, हे पाणी वाटपाच्या ज्या पट्ट्या आपण काढल्या त्या तातडीने रद्द केल्या पाहिजे. जोपर्यंत पाणी वाटपाचं धोरण पाणी वाटपाचं धोरण चाऱ्या, पीडीएन हे सगळे कामं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पाणी वाटपाच्या कुठल्याही पट्ट्या, आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो कोणत्याही ग्रामपंचायतीने ते भरायचे नाही. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत कोणी ते पट्ट्या भरू नका. या पद्धतीने तुम्हाला हे सगळ्या सूचना देण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. हे तुम्हाला जसं आता संपतराव डोंगरेंनी सांगितलं तसं तुम्हाला जाणीव करून द्यायला आम्ही आलेलो आहे, परंतु जाणीवच्या पुढची पायरी सुद्धा आम्हाला येते. आमचा जन्मच आंदोलनातून झालेला आहे, त्याच्यामुळं हे आनंद वरपेंनी जे सांगितलं ते काय अवघड काम नाही. माझ्यावर आझाद मैदान पोलीस स्टेशनला पण केस आहे आणि दिल्लीच्या आंदोलनाच्या पण केस आहे, सगळीकडे केस आहे. मला त्या आंदोलनाची अजिबात भीती वाटत नाही, माझा जन्मच आंदोलनातून झालेला आहे. आणि आता तर तुम्हाला सांगतो की तुम्ही जर ऐकलं नाही आणि जर जे जे आता जे ठरले ते तुम्ही आता आम्हाला सांगायचं आणि ते त्या पद्धतीने झालं पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणालाही सहानुभूतीपूर्वक, आज आम्ही तुम्हाला अत्यंत सहानुभूतीपूर्वक सांगतोय, काही गोष्टी तुमच्या हातात असतील नसतील ते सगळं तुम्ही करा, वरिष्ठांशी चर्चा करा, कोणाशी चर्चा करायची ती करा, परंतु आम्ही पंधरा दिवसाची वेळ तुम्हाला देतोय. या पंधरा दिवसात सगळे प्रश्न मार्गी लागले पाहिजे आणि ऍक्शन लगेच आजच्या क्षणाला आजच चालू झाली पाहिजे. पंधरा दिवस वेळ दिली म्हणजे पंधरा दिवस थांबायचं नाही, आजपासून तुमची ऍक्शन चालू झाली पाहिजे. तीन दिवसात सर्वे झाला पाहिजे, पंधरा दिवसापर्यंत कामं चालू झाले पाहिजे, पीडीएनच्या कामाची माहिती शेतकऱ्यांना सगळ्यांना दिली पाहिजे.